नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडीवर अत्याचार करून तिच्या खून करणाऱ्या आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज बागलाण तालुक्यातील नामपूर येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच दुपारनंतर गावामध्ये निषेध मोर्चाही काढण्यात आला. यावेळी यज्ञा बाळाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला तातडीने फाशी द्या अशी मागणी या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या उपस्थितांनी केली. नामपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या या निषेध मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आबालवृद्धांसह मुले तसेच महिला सहभागी झाले होते. या सर्वपक्षीय बंदला प्रतिसाद देत नामपूर येथे व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवत यज्ञाच्या मारेकऱ्याला तातडीने फाशी द्यावी अशी मागणी येथील व्यापाऱ्यांनी केली आहे. यावेळी उपस्थितांनी निषेध मोर्चाच्या निमित्ताने संबंधित आरोपीला जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. नामपूर गावामध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणावर सर्व ग्रामस्थ एकत्र रस्त्यावर येऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस आणि भूषण कापडे. धन्यवाद.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे.
खाल उतर रे. खाल उतर ना. उतर खाल. खाल उतर.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय.
खाल उतर रे, खाल उतर ना.
आरोपीला फाशी.
अरे अरे, खाल उतरा तुम्ही. अरे, खाल उतर तू. अरे, तुम्ही पुढे व्हा ना.
झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय.
झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय. यज्ञाला न्याय. आरोपीला फाशी फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.